नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालूक्यात पुन्हा वादळी वारा व अवकाळीचा तडाखा. परंडा नगर परिषदेच्या पाणीपुरवठा करणारी अकरा केव्ही विजेच्या तारा तुटल्या. वीज लाईन दुरुस्तीनंतर शहराला पाणीपुरवठा होईल, मुख्याधिकारी यांची माहिती. वीज पडून भोत्रा येथे बैल ठार, अनेक झाडे पडली. दीपक थोरबोले यांच्या वस्तीवरील माऊली विसावा कट्ट्यावरील झाड उन्मळून पडले.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. दिनांक बावीस मे रोजीपासून पुरी भाजी, वडाभाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप.
आता बातमी विस्ताराने. परंडा शहरासह तालुक्यात बुधवार दिनांक बावीस मे रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास झालेल्या जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. परंडा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या सीना कोळेगाव जॅकवेलला जाणाऱ्या अकरा केव्ही लाईनचे पोल डोमगाव येथे वाकल्याने तीन पोलच्या तारा तुटल्या आहे. यामुळे परंडा शहराला पाणीपुरवठा होणार नाही. मेन लाईनची दुरुस्ती होईपर्यंत शहराला पाणीपुरवठा करता येणार नाही, तरी सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी अशी माहिती मुख्याधिकारी यांनी दिली आहे. या वादळी वारा व पावसात वीज पडल्याने भोत्रा येथील शंकर माणिक पारेकर यांचा बैल जागीच ठार झाला आहे. पारेकर यांचे अंदाजे पन्नास हजाराचे नुकसान झाले आहे. तर भोत्रा परिसरातील मोठमोठे झाडे पडली आहे. तर कुर्डवाडी रोडवरील दीपक थोरबोले यांच्या वस्तीवरील माऊली महाराज दिंडी विसावा कट्ट्यावरील पिंपरणीचे झाड कोसळले आहे. वादळी वाऱ्यामुळे तालुक्यात अनेक गावात नुकसान झाल्याची शक्यता आहे. मात्र किती ठिकाणी नुकसान झालं याची माहिती मिळाली नाही. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.